जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये नागपूर शहर, ज्याला आपण नागपूर सिटीसुद्धा म्हणतो, इथे Cutoff किती जाणार आहे, अंदाजित लेखी चाचणीसाठी पात्र होण्यासाठी नेमके तुम्हाला किती मार्क पाहिजे आणि तुमच्या कास्टचा Cutoff किती जाईल ते आपण बघणार आहोत. त्याआधी बघा, इथे एकूण 347 जागा आहे, भरपूर जागा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे सर्वात चांगल्या जागा आहे त्या आहे ओपनच्या जागा. 169 जागा देण्यात आलेल्या आहे, 53 सर्वसाधारण आहे, महिलांसाठी 51 जागा आहे. आणि या भरतीमध्ये महिलांसाठी सर्वात सुवर्ण संधी म्हणजे जवळपास 5000च्या आसपास महिला उमेदवारांनी ग्राउंड दिलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 40% किंवा 30% महिला उमेदवारांना 25% म्हणजे सॉरी 25 मार्कसुद्धा आहे नाही. ठीक आहे, म्हणजेच महिलांचा Cutoff तर हा खूप कमी जाणार आहे जसा बाकी घटकामध्ये जातो आहे, कारण की यावर्षी महिलांना खूप सुवर्ण संधी आलेली आहे, कारण की एकच फॉर्म आहे आणि सर्वात जास्त जागा या मुलींना महिलांना देण्यात आलेल्या असल्यामुळे चांगल्या प्रकारे Cutoff हा कमी जातो आहे. आता सर्वसाधारणसाठी Cutoff बघूया. तर ओपनसाठी बघा 53 जागा आहे, भरपूर जागा आहे आणि इथे 53 जागेसाठी जवळपास 530 ते 800च्या आसपास उमेदवार हे घेण्यात येईल, सॉरी 800, हां, 800च्या आसपास हे सर्वसाधारणमध्ये ओपनमध्ये विद्यार्थी घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तर इथचा जो Cutoff आहे तो 41 किंवा 42 या दरम्यान किंवा 39 या दरम्यान तुमचा ओपनचा Cutoff राहू शकतो. 39 लागणे थोडं कठीण आहे, पण 41 किंवा 42च्या दरम्यान तुमचा Cutoff राहू शकतो ओपन सर्वसाधारण. त्यानंतर बघा ओपननंतर EWSला बघा 11 जागा आहेत आणि इथे बघायला गेलो तर इथे EWSचा Cutoff हा 37 प्लस जाऊ शकतो EWSचा सर्वसाधारण, किंवा 36 जाऊ शकतो. ठीक आहे, या दरम्यान हा Cutoff राहू शकतो EWS सर्वसाधारण. SEBC Cutoff हा जाऊ शकतो जवळपास 37 किंवा 38 या दोनच्या दरम्यान राहू शकतो. EWS थोडा 35 बी राहू शकतो. ठीक आहे, थोडा कमी पण राहू शकतो एखाद्या मार्काने मागे पुढे. आपण जो पण Cutoff सांगेल त्याच्या 1-2 मार्क मागे किंवा पुढे जाऊ शकतो. त्यानंतर बघा OBC Cutoff हा 35च्या आसपास राहू शकतो किंवा 36 लागू शकतो. ठीक आहे, सर्वसाधारणमध्ये. त्यानंतर बघा विमाप्र हा Cutoff राहू शकतो 34 किंवा 36च्या दरम्यान राहू शकतो हा विमाप्र म्हणजे SBC. त्यानंतर भजडचा कट ऑफ राहू शकतो NTDचा 37 किंवा 38 या घरामध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर NTCसुद्धा तुम्हाला 37 किंवा 38 किंवा 36 पाहायला मिळू शकतो सर्वसाधारणमध्ये. त्यानंतर बघा भज ब म्हणजे NTBचा कट ऑफ तुम्हाला 36 किंवा 35 किंवा 34 या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो NTBचा. त्यानंतर बघा सर्वसाधारणमध्ये VJA तुम्हाला 37 किंवा 38च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर अजसाठी म्हणजेच STसाठी तुमचा कट ऑफ हा 34, 35 किंवा 36च्या घरामध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर बघा अजासाठी तुमचा कट ऑफ हा 34 किंवा 35 या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो सर्वसाधारणमध्ये. तर बघा महिलांसाठी ओपनमध्ये कट ऑफ हा जाऊ शकतो 39च्या आसपास किंवा 40 किंवा 41 या दरम्यान राहू शकतो महिलांचा ओपनमध्ये. त्यानंतर बघा EWSसाठी कट ऑफ राहू शकतो 25 किंवा 26 किंवा 28 या दरम्यान राहू शकतो तुमच्या या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो महिलांचा. महिलांचा खूप कमी जाणार आहे. SEBCचा सुद्धा 26 किंवा 28 या दरम्यान राहू शकतो. आणि जो OBC आहे, OBC जवळपास 25 किंवा 26 लागू शकतो. बाकी सर्व कास्ट या 25 किंवा 26 किंवा 30च्या दरम्यान, म्हणजे महिलांनी 25 सर्वच कास्टच्या सांगतो आहे, 25 ते 30 दरम्यान तुम्हाला मार्क असेल तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. आणि ओपनमध्ये ज्यांना 39 ते 41 दरम्यान मार्क असतील ते क्वालिफाय होऊ शकतात. ठीक आहे, याचं कारण मी सांगतो, कारण की इथे 100 मीटरला सुद्धा चांगल्या प्रकारे मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांना आणि 1600 आणि 800ला महिलांना चांगल्या प्रकारे मार्क पडले. त्याचं कारण म्हणजे रोड रनिंग, आणि रोड रनिंगमध्ये आपले ॲटोमॅटिकली 30 सेकंद किंवा 20 सेकंद हे वाचत असतात, कमी लागत असतात. सर्कलमध्ये वेळ जास्त लागतो, पण सरळ पळण्यामध्ये थोडा कमी वेळ लागतो. त्याच्यामुळे सर्वांना 2-2 मार्क इथे प्लस होत असतात. ज्यांचं 1600ला 5:30 टायमिंग येतो त्याला 5:20, 5:15मध्ये तो काढू शकतो आणि ज्याचं 5:50 ग्राउंड येत असतं तो 5:30 काढू शकतो. त्याच्यामुळे इथे मार्क ॲटोमॅटिक वाढलेल्या विद्यार्थ्यांचे रोड रनिंग असल्यामुळे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही शंका असतील तर नक्की कमेंट करा. या आसपास कट ऑफ जाऊ शकतो आणि जेवढं पण समांतर आरक्षण आहे तो तर खूप कमी लागणार आहे. धन्यवाद.